32 रायगड लोकसभेचे उमेदवार सुनील तटकरे यांच्या प्रचार कार्यालयाचं उद्घाटन महायुतीच्या सर्वच घटक पक्षांच्या कार्यकर्त्यांच्या उपस्थितीत संपन्न. 32 रायगड लोकसभेचे उमेदवार व शिलेदार सुनील तटकरे हे अधिकाधिक मताधिक्यानं निवडून येतील, आदिती तटकरे यांचं वक्तव्य. छोट्या कार्यकर्त्यांनी त्यांच्यावरती बोलणं योग्य नाही, परंतु कुठे ना कुठेतरी सून म्हणून घरातील एक मोठा घटक असतो, त्यामुळे घरातील किंवा बाहेरचा उल्लेख करणं हे दुर्दैवी आहे. सून ही लेकीसारखी असते, हाच विचार पुरोगामी महाराष्ट्राने पुढे नेलेला आहे, असा शाब्दिक टोला आदिती तटकरे यांनी शरद पवारांना लगावला. अनंत गीते सुनील तटकरे यांच्यावर वारंवार टीका करतात. साधारणपणे टीका टिप्पणी करणं त्याच्या पलीकडे त्यांच्याकडे काही शिल्लक राहिलं नाही. त्यांच्याकडे रायगडचा विकास किंवा रायगडचा आराखडा आखण्याचा दृष्टिकोन नाही. ते 6 वेळा खासदार म्हणून व 2 वेळा केंद्रीय मंत्री होते. त्यांच्याकडे ठोस अशी कामं नाहीत, म्हणून टीका टिप्पणी पलीकडे त्यांच्याकडे काही नाही, असा खोचक टोला मंत्री आदिती तटकरे यांनी अनंत गीते यांना लगावला. सुनील तटकरे हे सर्वांच्या पाठीत खंजीर खुपसणारे अनंत गीते यांच्या या वक्तव्यावर आदिती तटकरे म्हणाल्या, ज्या गीते साहेबांनी देशाचं नेतृत्व करणारे पवार साहेब यांच्याबद्दल काय वक्तव्य काढले की पवार साहेब आमचे कधी गुरु किंवा नेतृत्व होऊ शकत नाहीत, आज त्यांच्याच नेतृत्वाखाली तुम्ही रायगड लोकसभा लढवताय, त्यामुळे त्यांनी त्यांची राजकीय भूमिका जी वेळोवेळी बदलत राहिली आहे त्याचा आधी त्यांनी स्पष्ट करावं असं वक्तव्य करून रायगडची जनता त्यांना साथ देणार नाही. आदिती तटकरे यांनी अनंत गीते यांना सनसनीत टोला लगावलाय.
अधिकृत उमेदवार खासदार सुनीलजी तटकरे साहेब यांच्या संपर्क कार्यालयाचं उद्घाटन सोहळा आज पार पडला आणि महायुतीचे सगळेच घटक पक्ष म्हणजे भारतीय जनता पक्ष असेल, शिवसेना असेल, राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष, RPI, मनसे व इतर मित्र पक्ष या सगळ्यांचंच हे संयुक्त कार्यालय रोहा शहरामध्ये आज सुरू होत आहे. याचा निश्चितपणाने मला आनंद आहे. या कार्यालयाच्या माध्यमातून महायुतीचे उमेदवार खासदार सुनीलजी तटकरे साहेब यांच्या प्रचारार्थक म्हणून इथून समन्वय साधण्याचं काम हे महायुतीचे सगळेच स्थानिक पदाधिकारी आणि नेते या निमित्ताने करणार आहेत. मी आजच्या या उद्घाटन प्रसंगी देशाचे लोकप्रिय पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेब यांच्या नेतृत्वाखाली 400 पेक्षा अधिक खासदार निवडून आणण्याचं उद्दिष्ट जे त्यानिमित्ताने ठेवलेलं आहे, आज महाराष्ट्र राज्यामध्ये सुद्धा महायुतीच्या माध्यमातून सन्मान्य मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब, सन्मान्य उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब, सन्मान्य उपमुख्यमंत्री अजितदादा यांच्या नेतृत्वाखाली 45 पेक्षा अधिक खासदार हे महायुतीची निवडून आणण्याचं उद्दिष्ट त्या निमित्ताने ठेवण्यात आलेलं आहे. आणि मला खात्री आहे की या 32 रायगड लोकसभा मतदारसंघातून महायुतीचे उमेदवार म्हणून आणि या रायगडचा शिलेदार म्हणून तटकरे साहेब हे अधिकाधिक मताधिक्यांनी निश्चितपणाने निवडून येतील. 2019 मध्ये ज्या मताधिक्यांनी आदरणीय तटकरे साहेबांना या रायगडकरांनी आणि रत्नागिरीच्या वासियांनी संधी दिलेली होती, तशाच आणि त्याच्याहूनही अधिक काही अधिक पद्धतीनं प्रतिसाद हा निश्चितपणाने यंदाच्या वेळेला आम्हाला मिळत आहे. आणि मला खात्री आहे की महायुतीचे उमेदवार म्हणून तटकरे साहेब अधिकाधिक मताधिक्यांनी महायुतीच्या सर्वच घटक पक्षाच्या प्रयत्नातून आणि एकत्रित कामातून विजयी होतील.
ताई, शरद पवार यांनी टीका केली.
मला असं वाटतं राजकारण आणि निवडणुका ह्या एका बाजूला असतात, शेवटी घर आणि नातेवाईक हे एका बाजूला असतात. जरी एका घरातल्या कुटुंबांनी जर वेगळी राजकीय भूमिका घेतली असेल तरीही कुठं ना कुठं तरी बाहेरचा किंवा घरातला हे उल्लेख होणं हे निश्चितपणाने दुर्दैवी आहे. आज सुनेत्रा वहिनी जवळपास 30 वर्षाहून अधिक वर्ष हे त्या घरातल्या सून आहेत. त्याच्यामुळे इतर वेळेला जसं आपण म्हणत असतो की लेक आणि सून हिच्यामध्ये काहीच फरक नसतो, सून ही लेकीसारखीच असते आणि हाच पुरोगामी विचार ह्या पुरोगामी महाराष्ट्राने पुढे नेलेला आहे. त्याच्यामुळे कुठं ना कुठं तरी मला असं वाटतं की आज मी साधारणपणे सुनेत्रा वहिनींची सुद्धा कुठे मुलाखत ऐकली आणि त्यांनाही कंठ दाटून आला आणि कुठे त्यांच्याही तोंडातून काही शब्द फुटत नव्हते. त्यामुळे निश्चितपणाने हे एक दुर्दैवी आहे. त्यामुळे राजकारण एका बाजूला, कुटुंब हा एका बाजूला. आदरणीय पवार साहेब हे देशाचे नेते आहेत, त्याच्यामुळे त्यांच्याबद्दल अधिक माझ्यासारख्या एका छोट्या कार्यकर्त्यांनी बोलणं काही योग्य नाही. पण कुठं ना कुठं तरी सून म्हणून एका घरामध्ये गेल्या अनेक वर्षांपासून वावरत असताना ती त्या घरातला एक अतिशय महत्त्वपूर्ण घटक असते. आपल्याला सगळ्यांनाच माहिती आहे की स्त्री हे संपूर्ण घर आणि कुटुंब एकत्रितपणाने ठेवत असते आणि कुठं ना कुठं तरी आपल्या घरातून ज्या वेळेला ती दुसऱ्याच्या घरामध्ये नांदायला येत असते त्यावेळेला त्या संपूर्ण कुटुंबाला ती एकत्रितपणाने करते आणि त्या कुटुंबाचं खऱ्या अर्थानं सगळं संगोपन हे ती स्त्री करत असते. त्याच्यामुळे नक्कीच मुलगी असो अथवा सून असो, खऱ्या अर्थानं त्यांचा त्या कुटुंबावर, त्या घरावर, तिथल्या भागावर हा तितका समान अधिकार आहे.
ताई, गीते साहेब वारंवार खासदार सुनील तटकरे यांच्यावरती टीका करतात, कसं बघताय, काय सांगा?
ते साधारणपणे टीका करण्याशिवाय त्यांच्याकडे मुद्दे नाही आहेत बोलण्यासारखे. रायगडचा विकास किंवा रायगडसाठी असणारा त्यांचा दृष्टिकोन, ते 6 वेळा ज्या वेळेला खासदार म्हणून होते, 2 वेळा केंद्रीय मंत्री म्हणून होते, त्यावेळेशी काही त्यांच्याकडे ठोस अशी कामं सांगण्यासारखी नाही आहेत आणि म्हणून टीका एक करण्याच्या व्यतिरिक्त त्यांच्याकडे दुसरं काही राहिलेलं नसल्यामुळे ते त्या ठिकाणी टीका करतायत. आज आपण खासदार तटकरे साहेबांचा असलेला दांडगा संपर्क, तटकरे साहेबांच्या माध्यमातून झालेली विकास कामं, महायुतीच्या सरकारच्या माध्यमातून झालेली विकास कामं, आज नरेंद्र मोदी साहेबांच्या नेतृत्वाखाली देश विकसित होत असताना विकसित भारतचं स्वप्न आम्ही त्या ठिकाणी पूर्ण पुढे नेऊन चालत असतो. आज राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष म्हणून सर्व धर्म समभाव या उद्दिष्टाने आम्ही त्या ठिकाणी काम करत असतो. त्यामुळे अशा वेळेला आमच्याकडे आमच्या विकास कामांचं निश्चितपणाने भांडवल आहे आणि आम्ही लोकांपर्यंत ते पोहोचवण्याचा प्रयत्न करत असतो. आमच्याकडे रायगडसाठी, कोकणासाठी असणारी दूरदृष्टी आहे. त्यांच्याकडे सोडून आणखीन दुसरं काही तसाही भाषणामध्ये उल्लेख करण्यासारखं नाहीये.
तर ते असे म्हणतात की खासदार सुनील सगळ्यांच्या पाठीत खंजीर खुपसला.
हा.
सगळ्यांच्या पाठीत खंजीर खुपसला, याकडे कसं बघता?
ज्या गीते साहेबांनी देशाचं नेतृत्व पवार साहेबांच्या बद्दल काय वक्तव्य काढलेले आहेत की ते कधीही आमचे गुरु किंवा आमचं नेतृत्व होऊ शकत नाही. आज त्यांच्या नेतृत्वाखाली तुम्ही रायगड लोकसभा मतदारसंघामध्ये निवडणूक लढवू पाहताय. त्याच्यामुळे त्यांनी त्यांची राजकीय भूमिका जी वेळोवेळी बदलत राहिलेली आहे त्याची आधी स्पष्टता करावी. तटकरे साहेबांबद्दल त्या ठिकाणी त्यांनी अशा पद्धतीचे वक्तव्य करून कोणी मतदार किंवा कोणी रायगडची जनता त्यांना साथ देईल अशा पद्धतीचं काही नाही. मी म्हटल्याप्रमाणे त्यांना विकासाच्या मुद्द्यावर बोलण्यासारखं काही नाही आहे. ते कधीही ज्या वेळेला रायगडमध्ये, कोकणामध्ये आपत्ती आली, नैसर्गिक आपत्ती आली, त्यावेळेला कुठेही ते या जनतेसाठी उभे नव्हते. त्याच्यामुळे ते काही बोलण्यासारखं नाहीये. म्हणून काहीतरी उगाच बोलायचं आणि चर्चेमध्ये राहायचं, उमेदवार म्हणून चर्चेमध्ये राहायचं, हा एक केविलवाणा प्रयत्न सुरू आहे. Thank you.